Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माता भगिनी, सर्व माझ्या महिला, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, तुमच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये अत्यंत आनंदाची बातमी, अत्यंत खुशखबर मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. तुम्ही जर संपूर्ण व्हिडिओ पाहिला, मध्येच जर स्किप केला तुम्हाला काहीच कळणार नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळेल की आनंदाची बातमी काय आहे, तुमच्यासाठी खुशखबर काय आहे. तर जसे की तुम्ही वाचलेच आहे, ज्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आजच जाहीर केले आपले मुख्यमंत्री साहेबांनी. तर सर्व महिलांना सांगणं आहे की अडीच कोटी अडीच कोटी महिलांना याचा लाभ होणार आहे आणि एक कोटी पासष्ट लाख महिलांना याचा लाभ झालेला आहे. तर अजून जवळजवळ एक कोटी, ऑलमोस्ट एक कोटी महिला राहिलेल्या आहे की त्यांना लाभ द्यायचा आहे. आणि ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांना तर लाभ मिळेलच, पण ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म नाही भरले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे. ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म नाही भरले त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण की मी स्वतः तीन फॉर्म भरले. म्हणजे मी स्वतः म्हणजे माझ्यासाठी नाही, मी तीन जणींचे फॉर्म भरून दिले आणि ते तिघही जणींचे फॉर्म सक्सेसफुली सबमिटेड झालेले आहे आणि ते फॉर्म ॲप्रूव्हसुद्धा झालेले आहे. तर हवं असेल तर तुम्हाला मी हे पुन्हा या व्हिडिओमध्ये किंवा मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये स्पेशल येऊन सांगणार की तीन कोणते आहे त्या जणी, तीन मैत्रिणी, की त्यांना त्या व्हिडिओचा, त्या या या योजनेचा लाभ झालेला आहे. तर मुख्यमंत्री सरकारांनी आता जे अपडेट जाहीर केलेलं आहे ते अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यांनी एक कोटी पासष्ट लाख महिलांना पैसे दिले, त्यांच्या खात्यात पैसेसुद्धा आलेले आहेत. <clears throat> सर्व महिला अत्यंत आनंदी आहे की ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे फॉर्म सक सक्सेसफुली सबमिट झाले, ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह झालेले आहेत, तर त्यांना मेसेज आलेला असेलच. तर त्यांना अजूनपर्यंत पैसे नाही आले तर त्यांचेही पैसे येतील. कारण की ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला त्यांना ऑगस्टमध्ये पैसे आले, ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये ऑगस्टच्या शेवटी शेवटी फॉर्म भरला त्यांना सप्टेंबरमध्ये फ आले पैसे, जुलै आणि ऑगस्टचे असे पूर्ण, पण पैसे सगळ्यांना आलेले आहेत. म्हणजे या योजनेचा सगळा व्यवहार जो आहे तो खरा आहे. तर सगळ्या महिलांना पैसे येत आहेत, कारण की लाडकी बहिणींसाठी गुड न्यूज शिंदे सरकार आता शिंदे सरकारने घेतलेला सर्वात मोठा निर्णय आहे. काय की लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज, शिंदे सरकारने घेतला मोठा निर्णय. तर सर्व महिलांना आणि सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या फ्रेंड्सला सांगणं आहे की तुम्ही जर फॉर्म नाही भरलेला आहे तर प्लीज तुम्ही जाऊन फॉर्म भरा. पण तो फॉर्म कुठे भरायचा आहे तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण की आता सगळीकडून फॉर्म भरणं बंद झालेलं आहे. तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म नाही भरू शकत. बऱ्याच असे मार्ग होते त्याला की त्या ठिकाणाहून तुम्ही फॉर्म भरू शकत होते, पण आता ते सगळे फॉर्म भरण्याचे मार्ग हे आपल्याला सरकारने बंद केलेले आहे, कारण की काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे, काही तिथे समस्या आल्यामुळे, प्रॉब्लेम आल्यामुळे ते बंद झालेले आहे. म्हणून तुम्ही तुम्ही ति म्हणून तुम्ही तिथून फॉर्म भरू शकणार नाही. आता फक्त तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एकच सोर्स उपलब्ध आहे, त्यासाठीच नवीन जी आर आलेला आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की ज्या महिलांनी आजपर्यंत फॉर्म नाही भरला त्यांच्यासाठी आज अत्यंत गुड न्यूज आहे. तर राहिलेल्या सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर काय आहे, तर तुम्ही जाऊन लवकरात लवकर जाऊन तुम्ही कुठे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ज्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी जाऊन फॉर्म भरा, त्यांचेसुद्धा फॉर्म ॲप्रूव्ड होतील, मंजूर होतील, त्यांनाही या योजनेचा लाभ होणार आणि तुम्हाला तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पैसे येणार. फक्त हे तुम्ही फॉर्म भरण्याआधी तुम्ही हे नक्की बघा की तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे का, तुम्ही जे सगळं अर्जामध्ये सगळे जे डिटेल्स तुम्ही भरणार आहात, कागदपत्र वगैरे सगळं तुमचे रेडी आहे का, फक्त तुम्हाला हे सगळं नीट डिटेल्स बघायचं आहे. आणि महत्त्वाचं काय आहे तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्याची करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये, म्हणजे दोन सप्टेंबरला जो निर्णय शासनाने घेतलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. तुमच्यासाठी अत्यंत खुशखबर आहे की आता ही योजना सप्टेंबर पूर्ण सप्टेंबर महिना चालू राहणार आहे. ही योजना संपूर्ण स सप्टेंबर महिन्यामध्ये चालू राहणार, सुरू राहणार. आणि आता आणि आता मान्यता दिले देण्यात आलेली आहे. या योजने <clears throat> या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. तर याआधी ज्या प्रोसेस होता त्या अकरा पद्धतीने अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासना शासनाच्या विचाराधीन होती. तर तर तुमच्या लक्षात आले असेलच की आधी वीस प्राधिकृत जे हे होते त्यांच्याकडनं फॉर्म आपण भरत होतो, पण आता मात्र हे तुम्हाला फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांकडूनच तुम्हाला तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे. अंगणवाडी सेविकाकडूनच तुम्हाला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर तुमच्या सर्व हे लक्षात आलं असेलच की आता तुम्हाला फक्त आणि फक्त एकच सोर्स अवेलेबल आहे आणि तो म्हणजे अंगणवाडी सेविकाकडून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर ज्यांनी ज्या ताईंनी ज्या महिलांनी अजूनपर्यंत फॉर्म नाही भरला त्यांनी लवकरात लवकर जा, अंगणवाडी सेविकांकडून तुम्ही तुमचा अर्ज भरून घ्या, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होईल आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तुम्ही सप्टेंबरमध्ये जरी भरला फॉर्म तरीसुद्धा तुम्हाला जुलैचे पण पैसे मिळणार पंधराशे रुपये, ऑगस्टचे पण प पैसे मिळणार पंधराशे रुपये आणि सप्टेंबरचे पण तुम्हाला पैसे मिळणार पंधराशे रुपये, आहे की नाही. असे तुम्हाला साडेचार हजार रुपये आपले सरकार देणार आहे, तुमच्या बँक खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा करणार आहे. तर ज्या महिलांनी भरला आहे फॉर्म, ज्या महिलांना लाभ झाला आहे, ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, तर त्यांनी जाऊन सांगा, त्यांनी आपल्या ज्या राहिलेल्या महिला आहेत, ज्या आपल्या कष्टकरी महिला आहेत की ज्या दिवसभर काबाड कष्ट करतात, मेहनत करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते काम करत असतात, पण त्यांना त्याचं आउटपुट, त्यांना त्यांचं मेहनतीचं फळ अतिशय कमी मिळतं. तर अशा गरजू महिलांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, त्यांना जाऊन निरोप सांगा, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा की तुम्ही जर फॉर्म नसेल भरला तर फॉर्म भरा, तुमचे कागदपत्र तयार करा, फॉर्म भरा, म्हणजे तुम्हालाही लाडकी बहीण योजनेचा लाभ होईल. कारण की आपल्या सरकारने आता पूर्ण सप्टेंबर महिना तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेची मुदत वाढवलेली आहे. संपूर्ण सप्टेंबर महिना तुमच्या हातामध्ये आहे, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरा की जेणेकरून तुमच्या पण अकाउंटला पैसे येणार, तुमच्या पण बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार. तर हेच मला सांगणं आहे. हा व्हिडिओ ज्यांनी तुम्ही फॉर्म भरला असेल तर ज्यांनी नाही भरला त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
ज्या आपल्या गरजू महिला आहे, भगिनी आहेत, गरजू माता भगिनी आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या योजनेचा लाभ होईल आणि त्यांनाही त्यांनाही माहीत होईल आणि त्यांनी फॉर्म नसेल भरला तर ते लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरतील.
तर सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे फायदा होईल.
तर सर्व माझे फ्रेंड्स, सर्व माता भगिनी, सर्व माझ्या महिला, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शनवर टच करा, म्हणजे तुम्हाला मी नवीन पुढे कुठला नवीन पुढचा मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळणार, तुम्हाला लगेच सर्वात आधी अपडेट मिळणार की मी माझा नवीन व्हिडिओ आला म्हणून. म्हणजे तुम्हाला नवीन माहिती मिळणार लगेच की काय या योजनेमध्ये बदल झालेले आहे, काही चेंजेस झालेले आहे का, काय नवीन अपडेट आलेले आहे. तर यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर माझे नवीन व्हिडिओ मी आला की तुम्हाला लवकर माहीत होईल, लवकर तुम्हाला माहिती मिळेल आणि नोटिफिकेशन येईल की माझा नवीन व्हिडिओ आला म्हणून. तर thank you very much. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि तुम्हाला कुठलीही काही अडचण असेल तर कमेंट करा. कुठल्याही काही आमका अडचण आली तर कमेंट करा, म्हणजे मी लगेच त्यावर व्हिडिओ घेऊन येईल. So thank you very much. So thank you very much सगळे माझे फ्रेंड्स, सगळे माता भगिनी, तुम्ही सगळे आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you.